पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या पक्षामधील माजी नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. शहराध्यक्ष अजित गव्हाणे, राहुल भोसले, समीर मासुळकर, पंकज भालेकर यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती आहे. आज विलास लांडेंच्या उपस्थितीमध्ये त्यांची पुन्हा भेट होणार आहे. पाच जुलैला पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाला मोठा धक्का बसणार असल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. बातमी आपण पाहतोय पिंपरी चिंचवडमधून.
रोज मला दोन तीन तास काढावे लागतात नवीन लोक पक्षात येणाऱ्यांची बोलायला. तर त्याच्यामध्ये pimprichinchwad सुद्धा अपवाद नाही. तिथं मोठ्या प्रमाणात काही खासदारांनी आम्हा लोकांची, आमदार नगरसेवकांनी आम्हा लोकांची भेट घेतली आणि भेटणारे आनंद आहे की त्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं. जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते, ह्या निष्कर्षाची ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत करू.